सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. तर लवकरात लवकर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक 5028 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4586 रुपये, तर सर्वसाधारण दर 4410 रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक 81 क्विंटलची. कमीत कमी दर 4011 रुपये, जास्तीत जास्त दर 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर 4011 रुपये. पुढची बाजार समिती आहे शहादा. आवक 5 क्विंटलची. कमीत कमी दर 4325 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4325 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 103 क्विंटलची. कमीत कमी दर 3600 रुपये, जास्तीत जास्त दर 4422 रुपये, तर सर्वसाधारण दर 4011 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 11091 क्विंटलची. कमीत कमी दर 3400 रुपये, जास्तीत जास्त दर 4468 रुपये, तर सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 101 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर 3900 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.